नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली लर्न या यूट्यूब चॅनलवर. सत्तावीस सप्टेंबर स्वप्नातला प्रवास साकार करण्याचा दिवस असे का बरं म्हणतात, तुम्हाला माहीत आहे का? दरवर्षी सत्तावीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो जागतिक पर्यटन दिन. प्रवास म्हणजे केवळ नवीन ठिकाण पाहणे नाही, तर जग अनुभवायची संधी आहे. नवीन संस्कृती, नवे लोक, निसर्गाची सुंदरता, प्रत्येक प्रवास आपल्याला बदलतो. जागतिक पर्यटन दिन हा U N W T ओच्या मार्गदर्शनाखाली साजरा होतो. याचा उद्देश फक्त पर्यटनाला प्रोत्साहन देणे नाही, तर पर्यावरण जपणे, संस्कृती जपणे आणि आर्थिक विकास देखील आहे. प्रवासामुळे नवीन व्यवसाय निर्माण होतात, लोक शिक्षित होतात आणि जीवनात आठवणी निर्माण होतात. म्हणजेच प्रत्येक प्रवास हा शिकण्याचा, वाढवण्याचा आणि आनंद घेण्याचा अनुभव आहे. आजच्या जागतिक पर्यटन दिनी बाहेर पडून नवीन जग अनुभवायला सुरुवात करा. प्रवास करा, शिकत राहा आणि आठवणी बनवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.